बाबाला भंडाऱ्यात सोनं बाई मी भंडाऱ्यात सोनं चरणी त्यांच्या स्वर्गीत सुख झालं, चरणी त्यांच्या चरणीत सुख झालं. किती नशीब
हॅलो हॅलो बारीक, जरा बारीक, ह्याच्यापेक्षा बारीक मास्तर, अजून बारीक, दादा बारीक, अजून बारीक. हॅलो होते बारीक बारीक, चला ओम दादा बारीक बारीक.
बारीक बारीक
बारीक बसा बसा बारीक
बारीक बारीक बारीक
हा बारीक
बारीक.
वाचला. काय करीतो रे?
हा हो काय
काय करीतो म्हणा? काय करीतो रे?
हो
नाही नाही म्हणा, सगळी तर माणसं बसली आहेत आणि माणसं बसल्या जागेवर पण दाजी समोर कोणी तो काय बाईला असं? अरे
तिकडंच पटांगण नाही तिकडं
कुठं मग तिकडे गेलो काय होईल?
म्हणलं बाईला म्हणलं चौका पैसे लय मोठे झाले.
बा बाईला म्हणला तुझा आवाज लय मोठा, तुझ्या आहे तुझ्या भोंग गेला होता का?
मला धानी तो हा बाईला म्हणलं चौका पैसे लय मोठे झाले.
हातावर शेंट हातात लय भारी वास होतोय.
दादा बाईला म्हणलं
हा हा बाईला म्हणलास
चौकावर लय मोठे पैसे झाले.
नाही झालेत ना, बरोबर आहे ना?
हो तिकडे गेलं वाटून घेऊ, तिकडे गेलं वाटून घेऊ, तिकडे गेलं वाटून.
हो, म्हणून बाईला खुरीत होतो असा नीट नाच, तसलं काय नाचू नको, नीट नाच काय तुम्ही.
हो
बारीक.
आहा
आयो आयो.
यो
चांगला बोलतो इकडं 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 इकडं.
हा मग अशी बाईला असं खोलीतोय तिकडं तिकडं, आता म्हणतो इकडं इकडं इकडं. हा नाही म्हणा बाईला इकडं कशाला बोलत?
ठोक काढायला न्यायला, ठोक काढायला.
बाईला म्हणलं हो म्हणलं तिकडं नाही जमलं इकडे या.
हा बाईला म्हणलास. हा तिकडं नाही जमलं तिकडंच मापून
हो इकडेच.
जरा दोघांचं अंतर जरा सुरक्षित ठेवायचं.
सुरक्षित ठेवून नाचा.
बरं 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 वाजव.
हा तर वाजव.
ए दादा
आओ
बाईक बायका मग तशी आळून बसल्यावर करायला लागली.
माग मम्मी धडकची. जशी आमची बाई नाचती तसंच नाचायचं,
हा बायला म्हणा बाबा नाचतो तसं नाच,
आम्ही जसं नाचतो तसं नाचायचं, तसं घरी जायचं.
तसं नाचू वाजव.
हा तर वाजव. काय कालचा रोड चिपीत होता काय?
हा
कालचा रोड चिपीत होता
म्हणलं बाईच्या अंगात
तुझ्या बारा ना म्हणून चार भरत होता बाई. नीट नाच, नीट नाच.
वाजवा
उघडता उघडता नाच. बारीक नाच थोडे.
बारीक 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 बारीक
बारीक
बारीक
बारीक. दादा
आओ
हे दोघ जण झोपले.
वार उठली का माहितच काय आली उठलो. काय बघतो रे?
दोन टिपक पडले.
पडले वार वा.
जरा हळूहळू जा ना
मग तसं काय बोलू नको ना.
काक्या.
आयो
माझी सासू बसली तिथं, तेव्हा ते नदीचा आकडा.
कुठे? आ बाबी बाबी बाबी.
भाभी भाभी.
हो हाय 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 हाय.
दादा
दादा ते बारीक बारीक मध्ये झोपले ना, ह्यांना डिस्टर्ब करू नाही.
हे दोघ जण झोपले. हे बाबा ना हे बाबा.
दादा ते झोपले, आता ह्यांना तू डिस्टर्ब करू इकडे धर, ये धर माईक.
हा हा हा
हे झोपले कसं उठून असते. हे द्या इकडे. बाई मारून मारून टाकेल, खाली झोप.
खाली झोप, खाली झोप, झोप खाली झोप.
हा पूर्वशील मध्ये येऊ नको.
चांगलं पांघरून टाक.
दोघाला पूर्णच टाकू का?
नका नका दोघाला एक हात नका वायला वायला.
बरं थांब
हा ती झाली शाल,
जरा बारक हो की.
ती झाली शाल आणि ही झालं गोदाड.
ती झाली शाल. हा गा बाया बसू का
ए बसू नको बसू नको दादा.
दादा?
हे आता सव्वा सहा महिने उठणार नाही.
सव्वा सहा महिने तो बाबा ने बाबा
हे बाबा ना हे बाबा हे साप उठणार नाही.
तो साप उठणार नाही.
ही बाई ना ही बाई
बाई करून हालत येऊ तशी चौका चौका
ही दहा मिनिट उठणार नाही. दहा मिनिट.
चौका कशी हालत ये चौका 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 चौका.
अरे श्वास मोठ्या नाही.
हाव बाईच ही बाई ही दहा मिनिट उठणार नाही.
ही बाई नाही बाई ही दहा मिनिट उठणार नाही. आणि हे तेल घाले ना तेल घाली
शिवी देतो का तेल घाले म्हणतो नेमका देवट्या दादा
तेवढ्या दादा म्हण हे विरुळा उठणार नाही.
म्हणजे हो साप ही दहा मिनिट बाईक
ही दहा मिनिट. आणि हे शियाला विरुळा
आयो. आणि ह्यांना जर सांडा सारे ह्यांनी काय करायचं?
जागेवर खाड्या करायचा.
जाग्यावर फाट्या करायचा. वा रे वा. हे झोपले ना दादा.
दादा काय कर, मीटर घे, मीटर मीटर घे मीटर.
हा मीटर घेऊ चक्कर ह्यांना
हा चक्कर हाय का गेले का बघ,
मीटरला पट्टा नावा बसला काय
नाही तर रामा मान्याचा दवाखाना आहे बाबळगावला.
इधर पॅन्ट वर घेऊ सारखीच खाली येते.
हा
कुठे गेली ती बी सापडा ना दळाना.
हाय का हाय का
हा वर घेऊ दे. आहे
चांगलं तपास बघ.
हाय का चालू आहे का? तुझ्या बापाने लावलं होतं का असतं?
अरे आधी माझं चालू आहे ते बघतो ना. ह्यांना चेक करण्यासाठी माझं चालू का बघायला लागून का नाही?
बघितलं का? ते बी खरं आहे, स्वतःच चालू का बघावं लागेल.
करू का चेक?
आता चेक कर, हाय का बघ लवकर, हाय का हाय का बघ.
आलं तर कमन रे.
अरे हालत नाही, श्वास वाटत नाही घेते.
करू का चेक?
कर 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 कर.
करू का?
ए ए ए ए येडिया, अरे आपल्या कानाला लावायचं त्याच्या छातीला लावावं लागतं का?
आओ काय
त्याच्या कानाला लावतो, तुझ्या छातीला लावतो. वा रे वा डॉक्टर.
मी लंडनहून शिकून आले आमच्या.
नाही नाही, ही मला वाटतं काय कडे शिकलंय काय किशी.
नाही नाही म्हणा.
हा हा
करू का चेक ह्याला?
ए धरी धरायला धरायला लाव जरा.
कर ते कर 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 कर.
ह्याच्यातलं हे करायचं रे, ह्याच्यातलं त्याला करायला लाव, त्याला
आहे का आहे का आहे का?
आता लय अवघड झालं कडे. कोण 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 कोण
म्हणजे बारीक बारीक जीव आहे का?
कोण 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 कोण
अरे बरं आहे. आता बाईक वर तपास, बाईक वर.
बाईकड ए मीटरची गरज नाही बाईकड.
हा नाही काय झालं? आता काय बाय तू बाय तू बाय तू बाय तू. दादा काय झालं?
नुसतं बरबटा
फॅन्ड्रीचा गुन्हा. हा
म्हणलं होतं मालकाला चारू बघू ना बघू ना आणलं होतं.
बरोबर आहे
खा गोंधळ खा गोंधळ.
बाबा. नेमकं आता नेमकं काय झालंय?
आता ह्यांचं दुखत आहे,
काय यांचं दुखत आहे?
ह्यांना इंजेक्शन द्यावं लागतंय.
इंजेक्शन.
इंजेक्शन देऊ का
आता हे तर डॉक्टर झोपलाय का? ह्यो कोणता ह्यो डॉक्टर? काय नांदवलकर का गांधवलकर आहे? हा त्या डॉक्टर कुठे इंजेक्शन?
मी? का करू नाही काय आणलं?
खतम, संपला. अजून काय झालं बघ बरं.
बघितलं का इंजेक्शन चांगलं बारीकच आहे.
डबल कोरोना झाला काही.
हा चांगलं इंजेक्शन भर.
आम
इंजेक्शनची बाटली तर बारीकच आहे बाबा याच्याकडे.
आता बोलू नको, बसकीन बाहेर येतोय.
हा चांगलं इंजेक्शन भर, चांगलं भर. इयर फिअर चांगला काढ. हा चांगला इयर काढ, चांगला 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 इयर काढ, चांगला.
आता येरच नाही आतमध्ये.
आता काय तोंड भरल्यावर कशाला इयर राहतोय आमच्या. हा आता चांगलं तिरीट इंजेक्शन दे.
देऊ का इंजेक्शन?
तिरीट तिरीट. अरे कापूस इंटर इंटर जास्त दिसतो गाडी घेऊन.
इंजेक्शन धर, इंजेक्शन धर.
हा काय करतो?
उळीतो ना.
अशी जर डॉक्टरनं सेवा केल्यावर कशाला पेशंट येईल बाबा?
कापूस बघितला.
कापूस पितो नसलेलं गड्या.
सहा महिन्याला एकदा बदलतो, सहा महिन्याला
बघा सहा महिन्याला एकदा.
इंजेक्शन दे.
बर बर डॉक्टर बघत असले तर म्हणा शिका आमच्याकडून.
देऊ का देऊ का?
हा दे दे दे. अरे बास की बास की, अरे बास ना. हा झालं, पेशंट चावत होतं का की आता?
हल्ला का नाही?
नाही नाही पेशंट हल्लं, पेशंट हल्लं, पेशंट हल्लं.
हा गोळ्या देऊ का गोळ्या?
हा की गोळ्या गोळ्या गोळ्या.
इंजेक्शन तुम्हाला
आता इंजेक्शन दिलं ह्याला, आता बाईला बाईला गोळ्या गोळ्या.
नाही, आधी ह्याला बी गोळ्या आणि तिला बी औषध सांगतो.
बर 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 बर.
लय लांब शिकून आलो मी.
कुठं शिकला?
याला बिहोश तर शिकलोय म्हण, याला बिहोश तर
काय? अरे एमबीबीएस म्हणाव का याला बी लय शिकला.
लय शिकलो, पण आणि काहीच येत ना. गोळ्या देऊ का गोळ्या?
हा गोळ्या गोळ्या.
हा सर
हे काय ही गोळी आयला बरी लांबची चांगली पितावरली काही.
हे बघितले का? हे हे काय करायचं?
हे काय करायचं?
आडवा पाडायचं,
त्या पेशंटला आडवं पाडायचं, नाक दाबायचं,
नाक दाबायचं, पायान तोंडात घालायचं, पायान खोपसायची.
पाय पायाने तोंडात घालायचं, पायाने फुकायचं.
त्याशिवाय गेलं ती काही होय.
नाही गळत नाही गळत.
ही संपली का नाही?
ही संपली.
हा आता काय करायचं?
ही गोळी ही कधी द्यायची?
ही ही गोळी का नाही, ही झोपायच्या आधी द्यायची आणि ही उठायच्या आधी.
झोपायच्या आधी द्यायची. ए हे झोपायच्या आधी ती उठायच्या, पेशंट कशाला उठन नाही काय एकदा जायचं तर जायचं.
ही गोळी काय लवकर जात नाही.
बर हा हा त्याला पालतं पाडायचं.
काय करायचं? त्याला आहे ना पालतं पाडायचं, पालतं पाडायचं, तोंड दाबायचं आणि नाकात घालायचं.
हा तोंड दाबायचं, तोंड दाबायचं, नाकात घालायचं.
जसं जसं आमरस काढीन तसं तसा तसं शुद्धी येणार येऊ.
जस जसा आमरस काढीन तो सुधीर येणार.
दोन गोळ्या दोन गोळ्या झाल्या का नाही?
बाबा आता औषध गोळ्या दिल्या, ही तिसरी राहिली.
एक तिसरी राहिली. ही काय करायची?
काय करायची?
ती दिली का नाही मग त्याच्या मागून घालायची.
ती दिली का नाही? मागून. अरे पाठी मागून गोळी द्यायची म्हणावा.
तुम्ही बोलूनच देत नाहीत राव. मी काय म्हणलं?
काय म्हणला?
आधी ती गोळी दिली का नाही मग त्याच्या मागून ही द्यायची.
आजवरती गोळी का मागून द्यायची म्हणतो.
बोलून देत नाहीत राव तुम्ही.
झालं का?
शेवा तुमचा वाघ्या त्याला औषध गोळ्या झाल्यात.
हा गेला.
हिला आहे ना आयो
हा लय बारबाटे करा इकडं
नुसती तरी आणली ना.
तरी हल्ली. दादा हे बघ काय करायचं?
काय करायचं? अंबाजोगाईच्या बाजारामध्ये जायचं, दोन किलो मिरची आणायच्या, दोन किलो मिरचीचा रस काढायचा,
आंबाजोगाईच्या बाजारात जायचं, दोन किलो मिरची आणायच्या, दोन किलो मिरच्याचा रस काढायचा,
मुरली अशी सव्वाशे झोपवायची, दोन्ही नागपड्यात वाटायचा एक लिटर, आणि एक लिटर राहिला का नाही तोंडात वाटायचा.
सव्वाशे झोपायची, एक लिटर एक लिटर राहिलेला
जशी जशी जणी तशी तशी सावत, तशी तशी सावत, तशी तशी सावत.
येड्या, अशाने कुठं सावध होतेत का?
सावधत नाही.
ह्या आमच्या म्हाताऱ्यानं जाधवानं
हो हो या जाधवानं
त्या वडगावून तिकडं तिकडून डोंगरातून शंभर अंडे आणले.
ए
शंभर शंभर अंडे आणले.
आणले असते ना, बरोबर आहे.
त्यातले पन्नास घातले वाघ्या खाली,
हो, पन्नास घातले वाघ्या खाली, पन्नास घातले मुरळी काय मग वाघ्या काय करीन?
पन्नास घातले मुरळी खाली. काय करीन?
असं कसा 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 गोळीन आणि मुरळी टुचीनं पिलू काढीन, टुचीनं पिलू काढीन.
बर.
आम्ही का कोंबड्यात का?
तुम्ही कोंबड्या नाही, तुम्ही कोंबड्या नाही, मग पटुले असताना.
आम्ही का कोंबड्यात का? आम्ही का कोंबड्यात का? खुशाल गोळायला लावतो आणि पिल्ले काढायला लावतो.
हॅलो.